डाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा.
माननीय डॉक्टर राहुल दादा Kadam, chairman, Udgiri sugar and power limited यांना वाढदिवसाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा.
थाप कळू देत जगाला रंग तुझ्या मातीचा.
शुभेच्छुक Udgiri sugar and power limited Vita, सर्व कर्मचारी आणि शुभचिंतक.
भिडू जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माज.
विनम्र अभिवादन. मनी होती कर्तृत्वाची जाणीव, कधी न दिसला मोठेपणा, चेहरा होता हसरा, सर्वांचाच होता प्रिय न्याय. फूल उमलल्या अगोदर हृदयात आमच्या कायम तुमचे अस्तित्व राहो. तुम्ही परत येणार नसला तरी तुमचे आचार विचार संस्कार सत्कार्य आम्ही सतत तेवत ठेवू. National Gold Silver Refiners and Jewellers असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष, शिवप्रताप उद्योग समूह विटा पुणे केरळाचे संस्थापक माननीय स्वर्गीय प्रतापराव शेठ दादा साळुंखे यांच्या चौऱ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक शिवप्रताप मल्टीस्टेट नागरिक cooperative credit society limited Vita, Shivpratap gold tower, power house road, Saraf Katta, Vita, taluka Khanapur, जिल्हा सांगली, महाराष्ट्र.
शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला.
माननीय डॉक्टर राहुल दादा Kadam, chairman, Udgiri sugar and power limited यांना वाढदिवसाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा.
तेज नवे झळकू दे.
शुभेच्छुक कदम पाटील परिवार, विटा. विटा पोलीस अचानक रस्त्यावर उतरल्याने उडाली खळबळ. आगामी होणाऱ्या लोकसभा निवडणुका व सध्या आचारसंहिता लागलेली असल्याने कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने विटा पोलिसांनी विटा शहरातील प्रमुख मार्गावरून संचलन केले. विटा पोलीस अचानक रस्त्यावर उतरल्याने सर्वत्र खळबळ उडाली. पोलिसांचे असे संचालन करण्यामागे दोन नंबर धंदेवाले, गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक यांच्यावर वचक बसावी हा उद्देश असतो. पहा पोलीस काय म्हणाले.
दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं विटा शहरामध्ये आज सी I S F आणि जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. रूट मार्च करण्याचा उद्देश एकच होता की सी I S एफचे जवान असतील, जिल्हा पोलीस दलाचे जवान असतील, त्यांना शहरातील रूटची माहिती व्हावी, तसेच सेन्सिटिव्ह पॉईंट माहीत व्हावे. त्याचबरोबर जे कोणी आरोपी असतील त्यांच्यामध्ये कायद्याचा धाक निर्माण व्हावा, कायद्याची भीती निर्माण व्हावी. त्याचबरोबर शहरात असणारे सर्व सर्वसामान्य नागरिक असतील त्यांच्यामध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी. त्याचबरोबर येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या इलेक्शन आहेत त्या शांततेत व भयमुक्त वातावरणात व्हाव्या, यासाठी आज रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. आजच्या रूट मार्चमध्ये सी I S एफचे अधिकारी, कर्मचारी, सर्व जवान होते. त्याचबरोबर विटा पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व सर्व आमचे अंमलदार उपस्थित होते. त्याचबरोबर महसूल डिपार्टमेंट, त्याचबरोबर पंचायत समितीचे फायर ब्रिगेड असेल, आरोग्य विभागाचे ॲम्ब्युलन्सही समाविष्ट झाले होते आणि आजचा हा रूट मार्चचा प्रोग्राम केलेला आहे. त्याचबरोबर पुढच्या तीन दिवसामध्ये विटा सब डिव्हिजन अंतर्गत येणाऱ्या कडेगाव असेल, चिंचणी वांगे असेल, आटपाडी असेल या ठिकाणी रूट मार्च, दंगा काबू योजना आयोजित केली जाईल. धन्यवाद.
लोकांना काय आवाहन करा?
आचारसंहितेमध्ये सर्वांनी आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करावं. कोणीही कायदा सुव्यवस्था निर्माण होईल असं कोणतेही कृत्य करू नये, कायदा हातात घेऊ नये. ज्या प्रसंगी पोलिसांची आवश्यकता असेल त्यांनी पोलिसांशी संपर्क साधून जी काय माहिती असेल, गोपनीय माहिती असेल तर ती पोलिसांपर्यंत पोहोचवावी. पोलीस योग्य ती ॲक्शन घेईल. Thank you.